काल जे संजय राऊत आहे यांनी माध्यमाशी बोलताना अमित शहा यांच्याबद्दल टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे, जे नरकातला स्वर्ग माझं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामधून मी अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर काही वर्षापूर्वी ते आले होते आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे त्यांनी मदत मागितली होती, असं त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं आहे, ज्यावेळेस मी जेव्हा जेलमध्ये जाणार होतो त्या अगोदर मला एकनाथ शिंदे यांचा फोन आला आणि त्यांनी मला विचारलं की तुम्हाला अमित शहा यांच्याकडे मी फोन करू का आणि तुमची मदत करू का, पण त्यांनी साफ नकार दिला, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर त्यांनी म्हटलं होतं की मी बिलकुल एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये जाणार नाही, असं देखील त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर नरकातला स्वर्ग या पुस्तकाच्या माध्यमातून संजय राऊत यांनी मोठे खुलासे केले आहे. त्याचबरोबर त्यांनी माध्यमाशी बोलताना अनेक तर्कवितर्क लावले आहे. त्याचबरोबर त्यांनी अमित शहा यांच्याबद्दल वक्तव्य केलं आहे. त्याचबरोबर जे संजय शिरसाट आहे यांनी देखील म्हटलं आहे की संजय राऊत हे काहीही बोलतात, फिल्मी स्टाईलला पुस्तक लिहिलं आहे, असं देखील संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांच्याबद्दल मत व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर जे अमित शहा आहे यांनी अजूनही त्या पुस्तकाबद्दल कोणतीही टिप्पणी केलेली नाही. त्याचबरोबर संजय राऊत यांनी म्हटलं आहे की बाळासाहेबांनी केलेले उपकार अमित शहा हे विसरून जात आहे.